आपण पाहत आहात महाराष्ट्र कालच आम्ही आलो आणि कालच नेमका हल्ला झाला जसं की आम्हाला दुपारी हल्ला झाल्याची माहिती समजली श्रीनगर मधील आर्मी जे मुख्य हेडक्वार्टर आहे फिफ्टीन कॉर्प्स म्हणून त्या ठिकाणी आर्मीचा बेस आहे त्याचबरोबर आर्मीची सगळी यंत्रणा ज्या ठिकाणी चालते हॉस्पिटल जे आहे या भागामध्ये जर अशा कुठले प्रकार घडले त्याच ठिकाणावरनं उपचार होतात सगळ्या गोष्टी चालतात त्या ठिकाणी काला आम्ही भेट दिली सर्व गोष्टी पाहिल्या आर्मी अतिशय दक्ष राहून त्यांचे हेलिकॉप्टर्स असतील ते सर्व गोष्टी तैनात करून ते सगळ्या गोष्टी करत होते परंतु महाराष्ट्र असेल देशभरातील जे पर्यटक या ठिकाणी आले त्यांच्यासाठी हा काळा दिवस होता परंतु आर्मी भारत सरकार महाराष्ट्र सरकार हे सर्वजण यामध्ये जातीने लक्ष घालतात करतात महाराष्ट्रातील देशातील पर्यटक जे या ठिकाणी आले त्यांची त्यांना आमची या व्हिडिओच्या माध्यमातून दोघांची विनंती आहे की आपण पॅनिक होऊन सगळ्या गोष्टी अजून सैरबेर होण्यापेक्षा एकमेकाला सहकार्य करू आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती जरी आपण संपर्क केलात तरी आम्ही देखील तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत आज देखील दिवसभर आम्ही फिफ्टीन कॉर्फ आर्मी हेडक्वॉर्टर आहे त्या ठिकाणच्या हॉस्पिटल यंत्रणाशी संपर्कात असणार आहोत त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे पर्यटक आलेले आहेत त्या सर्वांशी आम्ही संपर्क साधून जे जे एकमेकाला सहकार्य करता येईल आम्ही त्या ठिकाणचे पास देखील तयार केलेले आहेत मिलिटरीचे सगळ्या गोष्टी त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या देखील आम्ही संपर्कामध्ये आहोत जेवढं जेवढं आपल्याला एकमेकांना सहकार्य करतील येईल आम्ही करू लग्न झाल्यानंतर फिरायला जाण्यासाठी माझे पती धनंजय जाधव आणि आम्ही काश्मीर निवड केली होती कारण की काश्मीर आहे तेवढं सुंदर की आज महाराष्ट्रातून नाही देशभरातून जगभरातून लोक काश्मीर पाहण्यासाठी या सीझन मध्ये त्या ठिकाणी येतात आणि काल आमचा पहिलाच दिवस होता आम्ही इथं पोहोचलो आणि तिथे पहिलगाम इथे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यावेळेस आम्ही श्रीनगरला होतो म्हणजे पूर्ण जम्मू आणि काश्मीरमधलं जनजीवन या निमित्तानं विस्कळीत झालं इथं सामान्य लोकांसोबत आम्ही ज्यावेळेस बोललो त्यावेळेस ते सांगत होते की खरं तर आमचं पोट पूर्णपणे टुरिस्टवर अवलंबून आहे काश्मीर एवढं सुंदर आहे पण हे एवढं सुंदर काश्मीर तुम्ही इथं आला तरच हे सुंदर आहे आणि तुम्ही जर इथं आलाच नाही तर या सुंदरतेनं आमचं पोट भरू शकत नाही आणि म्हणून जगभरातले पर्यटक या ठिकाणी आलं पाहिजे कारण की ह्या लोकांचं म्हणणं आहे की आमची शेती फक्त वर्षातून दोनच महिने पिकती आणि या दोन महिन्याच्या पिकावर आम्ही आमचं आयुष्य घालू शकत नाही म्हणून पर्यटक आले पाहिजेत तिथे तर जनजीवन विस्कळीत झालं काल रांगा लांबच लांब पाच पाच दहा दहा किलोमीटर टुरिस्टच्या रांगा लागल्या होत्या रस्ते बंद झालेले होते देशाचे गृहमंत्री अमित शहाजी काल फिफ्टीन कॉर्प हे जे श्रीनगर इथलचं आर्मीचं कॅन्टोन्मेंट आहे त्या ठिकाणी आलेले होते आणि योगायोगानं महाराष्ट्राचे जे ऑफिसर इथं आर्मी मध्ये काम करतात ते आमच्या परिचयाच्या असल्यामुळं भाऊच्या आमच्या परिचयाच्या असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणचा पास काढला कारण की कॅन्टोन्मेंटमध्येच ह्या सगळ्या डेड बॉडीज येत होते आणि कॅन्टोन्मेंटमध्येच जे घाया लोक त्या निमित्तानं त्या ठिकाणी होत होते ते सुद्धा त्यांना तिथंच आणलं जात होतं आणि गृहमंत्री देशाचे अमित शहाजी त्यांची मिटिंग सुद्धा त्याच ठिकाणी होणार होती आम्ही तातडीनं त्या ठिकाणी जाऊन अनेक लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केला हॉस्पिटलला भेट दिल्या त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत सुद्धा भाऊ संपर्कात आणि सगळ्या शासनासोबत महाराष्ट्रामध्ये जी जी लोक या ठिकाणी आहेत त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगायचं की पॅनिक होतं कामा नाही आपण ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे सुरक्षित राहिलं पाहिजे आणि ज्यांना ज्यांना संपर्क करायचा असेल तर भाऊंचा नंबर तुम्ही व्हॉट्सअपला फोन, फोन, कर फोन करू शकतात कारण की इथं फोन चालत नाहीयेत कारण की इथं आपल्या इकडचे सिम कार्ड चालत नाही त्याच्यामुळे एकमेकांसोबत कॉन्टॅक्ट होत नाही पण आम्ही वायफायच्या रेंजमध्ये आहोत त्याच्यामुळे आमच्या फोनवर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करू शकतात आपण एकमेकांना मदत करू इथले जे स्थानिकचे लोक आहेत श्रीनगरचे जम्मूचे हे सुद्धा एवढे प्रेमळ यांना भाईचारा पाहिजे यांना हिंदू मुस्लिम एकता पाहिजे ही लोक सुद्धा ताकतीनं आपल्या पर्यटकांसाठी रस्त्यावर उतरलेली आहेत अनेक वेळा ते म्हणतात आम्ही तुमच्यासाठी जीव देऊ पण पर्यटकांवर आमचं पोट आम्ही तुम्हाला सुखरूप पाठवू अशा परिस्थितीमध्ये एकमेकांना साथ देऊ आणि ह्या ज्या दृष्ट प्रवृत्ती आपल्या देशावर पडतात त्याच्या देशा विरोधामध्ये आपण सगळेजण सगळा जात धर्म बाजूला ठेवून एकजुटीने लढू हाच संदेश देण्यासाठी आम्ही चालू आहे ज्यांना ज्यांना मदत लागेल त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आमचे पती पत्नी आम्ही सक्षम आहोत आम्ही खंबीर आहोत आम्हाला संपर्क करा आम्ही आहे त्या ठिकाणी पाहिजे त्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या जीवाची न करता तुमच्यासाठी खंबीरपणे उभा राहू ये अभी जो हल्ला हुआ है क्या दिखे से दिखे से? सर जो ये पहलगाम में अटैक हुआ है हम यहाँ ग्यारह सालों से काम कर रहे हैं एज ए एज ए गार्डिंग सुपरवाइजर ये इंसानियत के खिलाफ है ये लोग यहाँ आते हैं ये हमारी रोजी रोटी है कहीं घर कहीं घर चला चलते हैं इसी पे इसी काम पे चलते ये बहुत अफसोसनाक वाक़ा है कल से हमने टोटल कुछ भी बिल्कुल एक अंडम हम करके हैं ये इंसानियत के बिल्कुल खिलाफ है सत्य बतमे साथ बघत रहा एक्शन महाराष्ट्र न्यूज